नमस्कार, मी रुपाली. आज तुम्हाला एक रानभाजी बनवून दाखवणार आहे आणि त्याच्या आपल्या शरीराला किती फायदे आहेत तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आज kardaichi bhaji बघणार आहोत, जे की याच्याच बियापासून तेल बनवले जाते आणि त्याचेही आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहे. आणि ही भाजी फक्त हिवाळ्यातच मिळते व या भाजीचे फक्त कोवळे पानच खाल्ले जातात. ही kardaichi bhaji देठ काढून आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याची पानं साईजला मोठे असल्यामुळे ही भाजी आपण चिरून घेणार आहोत. करडईमध्ये भरपूर असे विटॅमिन्स आहे, जसे की कॅल्शियम, फॉस्फरस, फायबर्स. या हिरव्या पानांच्या सेवनामुळे हे सर्व घटक आपल्या शरीराला मिळतात. या करडईच्या भाजीमुळे किंवा करडईच्या तेलामुळे शरीरातील वाढलेल्या चरबीचे प्रमाण कमी होऊ लागते व या हिरव्या पानांमध्ये अजीवनसत्व देखील असतात, त्यामुळे वजन कमी करायला देखील करडई मदत करते. तर आता मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलंय. त्यामध्येच लसूण पाकळ्या 5-6 ओबडधोबड कुटून घातलं. लसूण थोडंसं परतून झाल्यावर त्यामध्ये ही चिरलेली करडई घालायची. आता यामध्ये घालूयात आवडीप्रमाणे लाल तिखट, थोडंसं हळद, चवीप्रमाणे मीठ. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. आता या भाजीला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या भाजीमध्येच भरपूर पाणी असल्या कारणाने वरून पाणी घालण्याची आवश्यकता नाही, आपणच याला पाणी सुटतं व ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 2च मिनिटात आपली ही भाजी शिजून जाते व भाजी शिजल्यानंतर यामध्ये शेंगाचं कूट घालायचं. यासाठी शेंगा छान भाजून कुटून घ्यायचंय. या भाजीमध्ये कुठलाही मसाला न घालताच ही भाजी खूप टेस्टी लागते. ही भाजी खायला ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. तर अशा रानभाज्यांचं आपल्या आहारात समावेश असणं खूप गरजेचं आहे. तर अगदी 2च मिनिटात आपली kardaichi bhaji बनून इथे रेडी आहे. अशी साधी सोपी झटपट बनणारी kardaichi bhaji तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.